वाजेगाव मुदखेड रस्त्यावरील बायपास पुलाजवळ टिप्पर मोटारसायकल अपघातात एक जागीच ठार. नांदेड जिल्ह्यातील वाजेगाव ते मुदखेड रस्त्यावरील बायपास पुलाजवळील अहमद चौकाजवळ आज सकाळी दहा वाजता टिप्पर आणि मोटारसायकलच्या अपघातात वांगी येथील तरुण राहुल नामदेव तारू वय वर्ष पंचवीस हे नेहमीप्रमाणे सकाळी रेनॉल्ट शोरूम येथे कामावर जात असताना वाजेगाव बायपास पुलाजवळ मोटारसायकल चालकाच्या अंगावरून टिप्पर वाहन गेल्याने याचा या तरुणाचा जागीच मृत्यू झाल्याची घटना घडली आहे. यावेळी नागरिकांची एकच गर्दी झाल्याचे बघावयास मिळाले. या ठिकाणी बायपास रस्त्याचे काम अनेक दिवसांपासून मंद गतीने होत असल्याने रस्त्याच्या दोन्ही बाजूची वाहतूक बंद आहे. हे काम तातडीने पूर्ण करून दोन्ही बाजूचा रस्ता सुरू करावा अशी मागणी करण्यात येत आहे. लोकनायक न्यूजकरिता मनोज मनपूर्वे, नांदेड.
शेख अलीमुद्दीन, सामाजिक कार्यकर्ता, वाजेगाव परिसरातला. आज जे अपघात झाला इथं, जे बायपासचं जे ब्रिजचं काम चालू आहे, लई स्लो मोशनमध्ये असल्यामुळे हे अपघात होत राहतात. अजून हे वाजेगाव परिसर किंवा इकडचे आजूबाजूचे खेडेपाड्याचा जे व्यवहार आहे ते पूर्ण वाजेगावावर अव- अवलंबून आहे. येण्या जाणाऱ्या लई कष्ट त्रास होतो. आमचं जे परिसर आहे, वीट भट्टीचा जे कारोबार आहे, येणारे जाणारे छोटे मोठे लेकरं बाळं किंवा असं काही दररोज काही ना काही घटना घडत राहतात. आता एक ऍक्सिडेंट झाला, वांगी परिसरातला एक मुलगा अठ्ठावीस वर्षाचा जागेवर एक्सपायर झाला. इकडचं जे वाहतूक आहे लई जोरात चालते. हे जे ब्रिजचं जे काम आहे ते फास्ट व्हायला होणं गरजेचं आहे. अजून ते खाली जे साईडने जे रोड सोडलेला आहे त्याच्यावर स्पीड ब्रेकर टाकणं महत्वाचं आहे. ह्याच्यात पोलीस प्रशासन दुर्लक्ष करण्या करत असल्यामुळे हे अपघात दिवसेंदिवस वाढत आहे. या परिसरात जर अपघात थांबवायचा असेल तर दो- दोन किंवा पोलीस चौकीचा बंदोबस्त करणं महत्वाचं आहे. जर याच्यात जर असं नाही केलं तर असं घटना अजून घडत राहतात.
Loknayak news.